वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाची नुकसान, वन्य प्राण्यांनी खरडून काढले शेत, शेतकरी चिंताग्रस्त. लोणार तालुक्यातील बिब्बी, किनगाव, जट्टू, भुमराळा परिसरात वन्य प्राण्यांची संख्या खूपच वाढली असून जंगली प्राण्यांचा जास्तच उद्रेक वाढला आहे. त्यामुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे शेतकरी सय्यद हबीब सय्यद अहमद यांचे शेत देवानगर शिवारात गट नंबर 68 मध्ये आहे. त्यांच्या शेतातील 88 आर सोयाबीन निलगाय व हरिण वन्य प्राण्यांनी खरडून काढली आहे. बीबी किनगाव जट्टू भुमराळा महसूल मंडळात दरवर्षी पीक जमिनीच्या वर येताच वन्य प्राणी या पिकाची नासाडी करतात. खरीपाच्या पेरणीसाठी शेतकऱ्याला सावकाराचे, बँकेचे कर्ज काढावे लागते. ते येणाऱ्या पिकाच्या आधारावर फेडायचे असते. वन्य प्राणीही शेतकऱ्याची पाठ सोडायला तयार नसून मोठ्या प्रमाणात नीलगाय, रोही, हरिण, रानडुक्कर, माकड मोठ्या प्रमाणात नासाडी करत आहेत. त्यामुळे परिसरातील शेतकरी मेटाकुटीला आला असून चिंतातूर झाला आहे. खरीप हंगामात सुद्धा शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. तरी वन विभागाने वन्य प्राण्यांची प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी करीत असून झालेल्या पिकाच्या नुकसानीची भरपाई तात्काळ लवकरात लवकर वन विभागाने द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.